हॅलो, नमस्कार. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vlogerpari. तर आज महिला दिन पण आहे आणि महाशिवरात्र पण आहे. तर दोन्हीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे माझी देवपूजा कशी झाली ते सांगा. त्यानंतर ना बरेच दिवस हळदीचं लेपन पण केलं नव्हतं उंबऱ्याला, कारण कसं पावसाळ्यात पण पाण्यामुळं जातं, त्यामुळे ते काही करून चालतच नाही. पण उन्हाळ्यात पण मला करायला जमलं नव्हतं. तर आज बऱ्याच दिवसांनी म्हणण्यापेक्षा बऱ्याच महिन्यांनी मी हळदीचं लेपन करते. म्हटलं आज महाशिवरात्री पण आहे, उपवास पण असतो आहे आणि म्हटलं तेवढंच फ्रेश वाटतं वातावरण पण, म्हणून हळदीचं लेपन उंबरा पहिल्यांदा धुतला. आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर हळदीचं लेपन मी सांगते. हळद घालायची आणि पाणी घालायचं. त्यानंतर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर घाला, नसेल तर मी साधं पाणीच वापरले. त्यानंतर अत्तर घालायचं आणि मग हे सगळं कनी पेस्ट करायची आणि ती उंबऱ्यावर असं चमच्यानं पसरलं ना की ते पटकन पसरतं, बाकी हातानं लावलं तरीच पण चालतं. आणि मी रात्री ठरवलं होतं की आज सकाळी लवकर उठायचं आणि लवकर उठून मला 11वा अध्याय ना पहाटेच वाचायचा होता. पण कसं आज सुट्टी पण नेली आहे म्हणून म्हटलं सुट्टी आहे तर चला म्हटलं, कारण रोज कसे आता सकाळची स्कूल चालू झाले त्यामुळे लवकर उठायलाच लागतं आहे. म्हणून म्हटलं असू दे तिकडं आज वेळानं, त्यामुळे कसं वेळ झाला उठायला, त्यामुळे हे रांगोळी वगैरे काढायला पण वेळ झाला, कारण ऊन पण आलेलं आहे भरपूर आहे, तरी पण 8 वाजले असतील कदाचित माझं आवरून. मी म्हणजे हे कधी माहिती आहे, पहिल्यांदा झाडू झाला, त्यानंतर फरशा आणि सगळं टॉयलेट बाथरूम ते साफ करून मग माझी आंघोळ करून त्यानंतर मी उंबरा पुजायला घेतलेला आहे. त्यामुळे 8 ते 8:30 झाले असतील कदाचित. ज्यावेळी आपण रांगोळी दारात काढतो ना, तर त्यावेळी रांगोळीवर पण हळदी कुंकू टाकायचं आणि आपले जे चौकट असतात ना, तर एका बाजूला 5 बोटं आणि एका बाजूला 2 बोटं, असे 7 बोटं हळदी कुंकवाची चौकटीला लावायची. हा तुम्ही नियम ठेवा. ज्यावेळी तुम्ही रांगोळी काढाल ना, तर उंबरा धुवायचा, दारात पाणी शिंपडायचं आणि रांगोळी काढल्यानंतर हे हळदी कुंकूंना रांगोळीवर आणि स्वतःला लावून, मी स्वतःला लावून घ्यायची मला सवय झाली आहे. म्हणजे रांगोळीवर टाकलं की ते माझा आपोआप हात ना माझ्या कपाळावर जातोच. रांगोळी तशी ठेवायची नसते असं म्हणतात म्हणून. तर आमचा फक्त चहा झालेला, अजून नाश्ता वगैरे काहीच झालेलं नाही आहे. मी सगळं कसं म्हणजे साफसफाई करून बाहेरच आली आहे, बाहेरचं पण आवरण्यासाठी. आत्ता मी किचनमध्ये जाऊया. तर मी एका कडेला कनी बटाटा कुकरला लावला होता, उकडून घेतला होता, कारण म्हटलं आज उपवास आहे तर शाबू वडे आम्हाला पण होतील आणि नाश्त्याला पण ह्यांच्या होतील, कारण ह्यांचा उपवास नसतो त्यामुळं. आणि नीला शाबू वडे आवडतात, म्हणजे त्याला खिचडीपेक्षा ना त्यांना रात्री सांगितले तुझा उपवास आहे तर उद्या शाबू वडे बनव, म्हणून बटाटे उकडून ठेवले होते. तर आता मी कनी ते साल काढून किसून घेते. किसून ह्यासाठी घ्यायचं म्हणजे कसं तुम्ही हातानं कुस्करलं ना तरी चालते, पण ते गाठी गाठी राहतात ते शाबू वडे खाताना. त्यामुळे ना शक्यतो बटाटे साल काढून असं किसून घ्या, म्हणजे ते मस्तपैकी सगळीकडं शाबू वड्याला लागतं आणि कुरकुरीत होतात शाबू वडे. तर एकीकडे अजून मला शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत, कारण माझी शेंगदाण्याची भरड संपलेली आहे. आणि सुट्टी असल्या की नील पण लवकर उठत नाही, त्यांना रात्री सांगितलेलं 9-10ला मला उठव, त्यामुळे 10 वाजले होते. आता माझं सगळं बाहेरून आत यायला सगळं आवरायला, तर त्याला उठवलं, त्याचा ब्रश झाला. आता त्याला चहा एकीकडे ठेवला, एकीकडे माझं दूध गरम करून ठेवलेलं आहे आणि आता शेंगदाणे भाजून घेते. म्हणजे थोडंसं आता मला की ह्याच्या शाबू वड्यामध्ये घालायचं आहे. भाजायचं मी साल न काढताच ना मिक्सरला बारीक करते आणि अगदी बारीक नाही करायचं, मोठी मोठी अशी भरड करायची आणि ती भरड ना तुम्ही भाजीत पण तसेच घालायचं, बारीक असं कूट नाही घालायचं. तर आता माझा बाजार पण सगळा संपलेला आहे, कारण कसं माहेरी गेलेली त्यावेळी एक दोनच भाज्या इथून आणलेल्या मार्केटमधून, त्यामुळे आठवड्या बाजार केला नव्हता. त्यामुळे मिरच्या पण शेवटच्या, या मिरच्या का नाही अजिबात तिखट नव्हत्या, कधी संपतील असं झालं होतं. तर आज एकदा असा शेवट झाला त्याचा. आणि मी त्यात कोथिंबीर घालते. तुम्ही कनी शाबू वड्याची जर रेसिपी तुम्हाला परफेक्ट हवी असेल तर मी टाकलं आहे शॉर्ट व्हिडिओ की मोठा व्हिडिओ टाकला काय माहीत, पण टाकलं आहे नक्की शाबू वड्याची रेसिपी, तुम्ही जाऊन बघा जर तुम्हाला माझ्या पद्धतीनं शाबूवडा करायचा असेल तर. तर पण मी पटापटा सांगते. शाबू मी रात्री कनी स्वच्छ पाण्याने धुवायची, त्यानंतर झाकण ठेवून कनी ठेवायची आणि सकाळी उठल्या उठल्या एकदा हातानं कनी असं पसरून हलवून घ्यायचं, म्हणजे थोडीशी अजून फुलते जोपर्यंत आपण करायला घेतो तोपर्यंत अर्धा तास अजून फुलते. त्यानंतर इथे बटाटा उकडून किसून घेतला, शाबू टाकायचे, शेंगदाण्याचे भरड, हिरव्या मिरच्या बारीक चिरून, कोथिंबीर बारीक चिरून, जिरं टाकायचं, मीठ टाकायचं, थोडीशी साखर टाकायची आणि ते सगळं एकत्र एकजीव असं आपण पीठ कसं मळतो तसं थोडंसं करायचं, म्हणजे कसं ते चिकट होतं. आणि मग त्यानंतर कनी वडे करायला तयार घ्यायचे. आता आपल्याला जर पसारा ओट्यावर नको असेल, कारण गडबडीच्या वेळी कनी पसारा खूप पडतो आणि आपण कसं जे घेईल ते तिथंच ठेवतो, त्यामुळे नंतर उलट जास्त डोकेदुखी होते. त्यामुळे आता मी विळी घेतली चिरायला ना, तर मी खाली आता परत म्हटलं खाली सगळं कोथिंबीर जरी चिरायची असेल फक्त तरी पण खाली थोडंसं का असं न पडतंच, म्हणून मी ओट्यावर उभं राहूनच कोथिंबीर चिरली. त्यानंतर विळी तिथल्या तिथेच धुतली आणि तिथंच ठेवली, म्हणजे कसं पटकन आपल्या विळीला तसं राहिलं ना ते असं भाज्यांचं चिकट चिकट होते वेळीला, त्यामुळे विळीनं भाजी चिरो किंवा कांदा चिरो लगेच धुवायचे आणि लगेच ठेवायचे. त्यानंतर इथे मी बघा वडे तयार करायला घेतलेत आणि मी छोटे छोटे नाही करणार, कारण कनी गडबडीच्या वेळी कसं आपला हात मोठाच झालेला बरा असतो, कधी ते नाजूक करत बसायचं, अगोदरच वेळ झालेला आहे नाश्त्याला. 10 10:30 वाजायला आले तर अजून माझा सकाळचा नाश्ता मी अजून दिलेला नाही आहे. त्यामुळं कनी असे मोठे मोठेच वडे आणि ते तळल्यानंतर कनी अजून फुगलं आणि ते इतकं टम्म असं मोठं मोठं दिसत होतं की नाही, नंतर माझं मलाच हसायला आलं होतं. म्हटलं जाऊ दे आता घरच्या घरी काय होतं त्याला.
यासोबत मी काय चटणी वगैरे काहीच केली नव्हती, दह्यासोबतच देणार होते. म्हटलं असं करून करून तळत बसण्यापेक्षा का नाही हात चिकट पण होतात, म्हणून मी अगोदर करून घेतले. त्यानंतर कढईमध्ये आता तेल गरम करून घेऊया आणि कनी ते तीन तीन वडे टाकून सगळे तळून घेतले. हे मस्तपैकी असे आपले टम्म फुगून किती मोठे मोठे दिसतात, असे खरपूस असे भाजून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत असे वडे लागतात आणि बटाटा किसल्यामुळं कनी आतून पण त्याचा कुरकुरीतपणा जाणवतो. तर मी इथे वडे तळल तसं कनी देत चालले. आई पण आले रात्री, त्यामुळे आईला नीला ह्यांना जसं तळल तसं मी दही घालून देत होते. आणि भात माझा नंतर मी भात शेवटी सगळ्यात लावणार आहे. आणि मोडाची आमटी माझी रात्रीच मी थोडीशी जास्त बनवून ठेवली होती, कारण सकाळी ही दोघंच खाणार आणि शाबू वडा असले की नाही नील शाबू वडेच खातो, जेवायला बघत नाही. तर तो खाल्ला तर खाईल ना किंवा ह्यानेच फक्त खातील. तर म्हणून मी रात्रीच कनी आमटी थोडी जास्त बनवून ठेवली होती, त्यामुळे आता काय आमटी मला बनवायला नाही लागणार. आणि अजून भाकरी आणि कोबीची भाजी करायची, तर म्हटलं अगोदर देवपूजा करून घ्यायची, कारण 12 नंतर सेवा करायची नसते देवाची. तर म्हटलं 12च्या अगोदर आपली देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर मी महादेवांना अभिषेक घातला दुधाचा, कच्च्या दुधाचा कधी पण घालायचा, गरम दुधाचा अभिषेक नाही घालायचा. त्यानंतर तुमचं कापसाची गेज, कापसाच्या गेजला पण हळदी कुंकू नाही लावायचं, जसं पांढरं असतं ना तसंच ते अर्पण करायचं. त्यानंतर पांढरी फुलं मी शेवंतीची आणली होती. त्यानंतर थोडंसं बेलाची पानं पण भेटली होती, ती घातली. त्यानंतर मी का जास्त म्हणजे सगळे अध्याय नाही वाचत बसले. 11व्या अध्याय जर तुम्हाला सगळे अध्याय वाचायला नाही जमले ना तर माझ्यासारखं फक्त 11वा अध्याय वाचून घ्या. माझ्याकडं मोठं पण 11 अध्यायाचं पुस्तक आहे आणि छोटं पण फक्त 11वा अध्यायाचं कनी संस्कृतमधलं छोटं पुस्तक आहे, तर तेच मी वाचून घेतलं, संस्कृतमधला 11वा अध्याय. त्यानंतर शिवस्तुती ती मी काय नंतर काम आवरत आवरत माझ्या होम थिएटरला लावणार आहे आणि मग ऐकणार आहे. म्हणजे कसं वाचत एका ठिकाणी बसण्यापेक्षा का नाही काम आवरत कधी कधी मी श्रावणातल्या सोमवारी पण असंच करायचं. जर मला वाचायला वगैरे नाही जमलं ना तर मी सरळ होम थिएटरला लावून ठेवायचं आणि ऐकत ऐकत माझे काम आवरायचे. कसं कसं असं देवासमोर बसावंच असं नाही, तुम्ही कसं पण करा, फक्त मनापासून श्रद्धा ठेवा आणि मनापासून भक्ती करा, नामस्मरण करा, बस एवढंच. देव काय असं तुम्ही दिवसभर देवासमोरच बसा असं काही म्हणत नाही. आणि माझा 11वा अध्याय वाचून झाल्यानंतर मी भाकरी केल्या, कोबीची भाजी केली. भाकरी दोनच टाकायच्या, नीला अर्धी आणि पिलू तो आमचा चारले आहे ना त्याला अर्धी आणि ह्यांना एक, अशा दोन भाकरी टाकायच्या होत्या. त्यानंतर आवरून थोडा वेळ अशी बसली तोपर्यंत पाणी आलं, कारण पाणी सकाळी आलं नव्हतं. मग पाणी काय प्यायचं भरायला लागत नाही, पण असं झाडांना कणी घालायला लागते. आणि हे बघा किती पण रान काढलं कनी तरी येतच. आणि केवड्याचं एक कुंडी आहे आणि गडबडीनं काढायला गेली त्यावेळी मला जाणवलं नाही, पण नंतर ते इतकं चुरचुरायला लागलं, कारण केवड्याच्या पानाला ना असं काटेरी असं पानं असतात, त्यामुळे ते कापलं आणि ते नंतर माझं हात ते धुवून झाल्यानंतर कनी चुरचुरायला लागलं. तर चला आपण आता सगळ्या कुंडींना पाणी घालून घेऊया.
कारण कसं उन्हाळ्यात रोज का असं नाही किंवा एक दिवस आड का असं नाही पाणी घालायलाच लागतं. पावसाळ्यात काय घालायला लागत नाही, पण हिवाळ्यात 4 दिवसांनी घातलं तर चालतं, पण उन्हाळ्यात नाही. नाही तर मग झाडं कधी मरायला चालू होतात, नाही तर मग सुकून जातात. असं किती पण पाणी घाला काय माहिती उन्हाळ्यात झाडं कधी सुकतात. हे बघ, तुळशीला पण कधी ते मोहर आलेलं आहे, ते बिया आता काढून टाकायला पाहिजेत. म्हणजे ते काढल्या ना की परत तुळस नवीन उमलते, नाहीतर ते मोहर बिया असल्या ना त्या तशाच ठेवल्या की तुळस मरून जाते आणि ते भरून गेलेलं आहे. तर ते मला कधीतरी रिकाम्या वेळेत ना संध्याकाळच्या वेळेत काढून घेते. चला तर ह्यासोबतच अजून माझ्या खिडकीच्या ते पलीकडे आपली जागा नाही तिथं पण झाडं लावलेली आहेत, तिथं पण मला पाणी घालायचं आहे. तर तिथं काय मला बादली घेऊनच असं जायला लागणार, कारण पाईप हे शेवटपर्यंत काय पुरत नाही. त्यामुळे बादली आणि मग हे घेऊन आता तिकडं जाते आणि ते त्या झाडांना पण पाणी घालते. आणि ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांचा मनापासून धन्यवाद. आणि हो, माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.